नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, चातुर्मास सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना तर अगदी उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. आज दिव्याची अमावस्या आणि उद्या श्रावण महिना सुरू होतो उद्यापासून, हो की नाही? तर श्रावण महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये कहाण्यांचे अतिशय महत्त्व आहे. हल्लीच्या पिढीला कहाणी म्हणजे काय हे माहीत नसते, त्यामुळे मी आज थोडंसं तुम्हाला कहाणीविषयी मला जे माहिती आहे ते तुम्हाला सांगणार आहे. कहाणी हा एक लोकवाङ्मयाचा प्रकार आहे. धार्मिक भावनेवर आधारलेली लोककथा म्हणजे कहाणी. आपण जी चातुर्मासामध्ये व्रतवैकल्य करतो तिचे महत्त्व काय आहे, ती केव्हा करायची, कशी करायची हे या कहाण्यांमधून सांगितले जाते, बरं का. पूर्वीच्या काळी या लोककथा किंवा हे जे वाङ्मय होतं, लोकवाङ्मय, ते लिखित स्वरूपाचे नव्हतं, कारण तेव्हा लिहि लिहिण्याची साधनं नव्हती. प्रत्येकजण काय करायचं, मुखोद्गत करायचं आणि मग ते सांगायचं, हो की नाही. तर पूर्वीच्या काळी काही बायका अशा या कहाण्या मुखोद्गत करायच्या आणि घरोघर जाऊन सांगायच्या आणि घरोघर या कहाण्या ऐकल्या जायच्या. तर या कहाण्या कशा असायच्या, त्याची छोटी छोटी वाक्य असायची आणि त्या वाक्यामध्ये एक लयबद्धता असायची, त्यामुळे त्या कहाण्या ऐकाव्याशा वाटायच्या. छोट्या असल्यामुळे सुटसुटीत असायच्या त्या कहाण्या, हो की नाही, कंटाळा न येण्यासारख्या. तर आटपाट नगर होतं अशी या प्रत्येक कहाणीची सुरुवात असायची. आट म्हणजे रुंद आणि पाट म्हणजे लांब. आणि शेवट कसा असायचा, ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. प्रत्येक कहाणीमध्ये शेवट हा असा आहे. तर अशा या कहाण्या घरोघर सांगितल्या जायच्या. मैत्रिणींनो, आज आपण व्रतवैकल्य करतो, तर व्रतवैकल्य करताना ही कहाणी आपण ऐकतो, हो की नाही. अजूनही पुष्कळ घरामध्ये व्रताच्या दिवशी ही कहाणी ऐकवली जाते. तर कुठलीही कहाणी ऐकताना प्रथम गणेशाची कहाणी ऐकावी आणि मगच इतर कहाण्यांना सुरुवात करावी अशी पद्धत आहे. तर आज मी तुम्हाला गणरायाची एक कहाणी सांगणार आहे, ऐकूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, बरं का. विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलेचं पीठ कांडावं. कांडावं म्हणजे कुटावं, बरं का. त्याचे अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे आणि सहा आपल्या सहकुटुंबासह भोजन करावं ते सहा लाडू घेऊन, बरं का. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी घ्याईजे, पाविजे, चित्तीजे, लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी साठा उत्तरी सुफळ संपूर्ण. मैत्रिणींनो, ही अशी गणेशाची कहाणी सांगितल्याशिवाय इतर कहाण्यांना सुरुवात होतच नाही, बरं का. तर यानंतर मी तुम्हाला दिव्याच्या अवसेची कहाणी सांगणार आहे. आज दिव्याची अमावस्या आहे आणि तिचे काय महत्त्व आहे हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.